मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार सरकारने विशेष आर्थिक मागास म्हणजेच ई डब्ल्यू एस आरक्षणाची तरतूद केली, परंतु तेवढ्यावर मराठा आंदोलकांचं समाधान झालं नाही. सरकारने एस ई बी सी मधून मराठ्यांना आरक्षण दिलं. एकाच वेळी दोन ठिकाणाहून आरक्षण घेता येत नाही, त्यामुळे हजारो मराठा तरुण नोकऱ्यांपासून वंचित राहिले. मेरिटच्या मर्यादेत वाढ, मराठा समाजाला संधी कमी. आर्थिक मागास घटकातून म्हणजेच ई डब्ल्यू एस मधून जेव्हा मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं त्याआधी त्यामध्ये लिंगायत, मारवाडी, जैन, मुस्लिम हे समाज होते. त्यांची संख्या अल्प प्रमाणात असल्यामुळे ई डब्ल्यू एस मधील मराठा विद्यार्थ्यांना थेट दहा टक्के आरक्षणाचा लाभ होत होता. मात्र आर्थिक मागास या घटकातून मराठा समाज बाहेर पडला, त्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांना मिळालेल्या एस ई बी सी आरक्षणाची मेरिट मर्यादा म्हणजेच कट ऑफ त्र्याण्णव वर पोहोचली. त्या तुलनेत खुल्या प्रवर्गाचं मेरिट सत्त्याण्णव, ओबीसीचं मेरिट पंच्याण्णव तर ई डब्ल्यू एसचं मेरिट फक्त पासष्ट इतकं आहे. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिल्यानंतर मेरिटची मर्यादा प्रचंड वाढली. परिणामी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना नोकरीत कमी संधी मिळाली. आंदोलनामुळे मराठा समाजाचा दहा टक्के तोटा. जरांगे यांच्या आंदोलनाच्या आधी मराठा समाज आर्थिक मागास घटकातील दहा टक्के आणि खुल्या प्रवर्गातील अडतीस टक्के असे एकूण अठ्ठेचाळीस टक्क्यांपर्यंत आरक्षणाचा लाभ घेत होता. परंतु जरांगेंच्या एस ई बी सी या स्वतंत्र आरक्षणामुळे हे दहा टक्के आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी राखीव झालं. खुल्या प्रवर्गाला मिळणारं अठ्ठावीस टक्के व एस ई बी सीचे हे आताचे दहा टक्के, त्यामुळे आता फक्त अडतीस टक्के आरक्षणाचाच लाभ मराठा समाजाला मिळतोय. याचाच अर्थ जरांगेंच्या आंदोलनामुळे दहा टक्के आरक्षणाचा तोटा झाल्याचं स्पष्ट होतंय.